सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीत यात्रा फिरायला गेलो, तिथे इतके मस्त साबुदाणा वडे होते, पण ते खूप घाण तेलात तळलेले होते. मी आज तुम्हाला साबुदाणा वडे तर दाखवणार आहे, पण तेलात न तळलेले वडे दाखवणार आहे. हो, तुमचा विश्वास बसणार नाही, इतके मस्त वडे होतात हे. सगळ्यात अगोदर आपण एक कढई घ्यायची, त्यात थोडं पाणी घ्यायचं आणि एक रिंग ठेवायची. नंतर 2 तास भिजत घातलेला साबुदाणा घ्यायचा आणि तो एका वाटीत ठेवायचा. ती वाटी कढईत ठेवायची आणि 5 मिनिट वाफू द्यायचं. आपला साबुदाणा खूप छान वाफतो. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात थोडी कोथिंबीर, जिरं आणि 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि तेही बारीक करायचं. नंतर आपला वाफलेला साबुदाणा आणि हे आपलं मिक्सरमधलं वाटण मिक्स करायचं. एक उकडलेला बटाटा घालायचा, थोडा 2 चमचे दाण्याचा कूट घालायचा आणि कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि इतका मस्त गोळा तयार करून घ्यायचा. घट्ट गोळा तयार झाला पाहिजे हे लक्षात असू द्या. त्यानंतर आप्पे पात्राला थोडे तूप लावायचे आणि आपण आप्पे जसे ठेवतो तसे छोटे छोटे गोळे करून या भांड्यात ठेवायचे. तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही, इतके मस्त हे साबुदाणा वडे होतात आणि तेही तेलाचा काहीही वापर न करता. व्हिडिओ जर आवडली तर लाईक करायला विसरू नका. बाय.